बोला गणपती. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आई कमलादेवीच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या करमाळा नगरीमध्ये उपस्थित सर्व बंधू भगिनींचं आणि मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या भगिनींचं मी सुरुवातीलाच मनापासून स्वागत करतो. ज्यांनी आम्हा सर्वांना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही शिकवण दिली आणि ज्यांनी जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करा असा आपल्या जीवनातील कृतीतून संदेश दिला, त्या हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आज ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलो आहोत, ज्यांच्यामुळं हा आपल्याला कार्यक्रम घेण्याचा योग आला, ज्यांच्या खंबीर अशा नेतृत्वामुळं आपल्या लाडक्या भगिनींना दर महिना आता पंधराशे रुपये मानधन सुरू झालंय आणि येणाऱ्या काळामध्ये या मानधनामध्ये भरीव वाढ देखील होणार असल्याचं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय. ते अशा सगळ्या लाडक्या भगिनींचे बंधू एकनाथजी शिंदे साहेबांचा मी सुरुवातीलाच मनापासून जाहीरपणे आभार व्यक्त करतो. आज खरं तर आपल्या या लाडक्या बहिणी भगिनींना स्नेहभोजनाचा हा कार्यक्रम आणि आपल्या कष्टकरी कामगार बांधवांच्यासाठी भांडी वाटपाचा कार्यक्रम आणि त्यासोबतच त्यांना किट वाटपाच्या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या साठी अथक परिश्रम घेणारे माझे मोठे बंधू जिल्हा प्रमुख श्री महेशजी चिवटे, त्यांचे सगळे सहकारी, यामध्ये <clears throat> तालुका प्रमुख श्री राहुलजी कानगुडे असतील, ज्योतिताई शिंदे असतील, संजयजी शिलवंत असतील, नवनाथजी गुंड असतील, निखिलजी चांदगुडे, राजाभाऊ बारकोड, महादेवजी सूर्यवंशी, सुरेशजी करचे, शेंडेजी, पद्मजाजी इंगोले आणि अनिल पाटीलजी, सगळे ही सगळी मंडळी, रवी आमले आमचे करमाळा तालुक्याचे संपर्क प्रमुख आवर्जून ठाण्याहून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी आलेत, ज्यांचा आपण आता पुढच्या काही क्षणामध्ये मनोगत ऐकणार आहोत. त्या शिवसेनेची रणरागिणी आणि मुलुख मैदान तोफ आमच्या ज्योतिताई वाघमारे, त्यासोबतच ज्यांचा आता आपण मनोगत ऐकलं त्या आदरणीय डॉक्टर श्रद्धाजी जवंजाळ, त्यासोबतच काही वेळापूर्वी ज्यांचं मार्मिक असं खुमासदार भाषण आपण ऐकलं ते माझे सन्मित्र युवा व्याख्याते किरणजी कोरे. आणि खास करून खरं तर किरणजींना काल जेव्हा मी फोन केला ते माननीय मुख्यमंत्री महोदयांना मुख्यमंत्री महोदयांच्या दौऱ्यामध्ये होते आणि मुख्यमंत्री महोदयांचा कार्यक्रम करून पुण्याहून परत मुंबईला गेले, मुंबईहून पुण्याला आले आणि परत पुण्याहून सकाळी करमाळ्याला जवळपास साडेतीन चार तासाचा प्रवास करून न थांबता न थकता या ठिकाणी उपस्थित राहिलेले आदरणीय किरणजी साळी युवा सेनेचे सचिव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवकांचं संघटन बांधण्याचं काम करताय. काल किरणजी लातूरमध्ये, बीड जिल्ह्यातील आंबेजोगाईमध्ये खूप मोठा असाच कार्यक्रम झाला बांधकाम मजुरांच्या साहित्य वाटपाचा. त्या कार्यक्रमामध्ये ज्योतिताई होत्या. पण ज्योतिताई, आता मी मुख्यमंत्री महोदयांकडे काल जसं जाहीरपणे तुमच्याविषयी बोललो तसं आता मी दोन मागण्या, काल ज्योतिताईंची मागणी केली, पण आता मुंबईला गेल्यानंतर मी दोन मागण्या करणार आहेत की पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये, महिनाभरामध्ये राज्यपाल नियुक्त नामनिर्देशित सदस्यांचं चयन होणार आहे, विधान परिषदेच्या आमदारांची नियुक्ती होणार आहे. त्यावेळी आमच्या या भगिनी सोलापूर जिल्ह्याचं नाव ज्यांनी महाराष्ट्रामध्ये रोशन केलंय आणि संपूर्ण शिवसैनिकांमध्ये स्फुल्लिंग चेतवण्याचं काम त्या करतायत, निस्वार्थीपणे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत आणि या राज्य सरकारच्या सगळ्या महत्वाकांक्षी योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत, त्या आमच्या आदरणीय ज्योतिताई वाघमारेंना राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांचं नाव घ्यावं. आणि त्यासोबतच आता श्रीकांत दादांकडे आम्ही विनंती करू किरणजी की त्या बारामध्ये आदरणीय किरण साळी साहेबांचं देखील नाव आदरणीय श्रीकांत दादांनी आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी घ्यावं, कारण ही दोन्ही मंडळी ज्योतिताई महिलांचं संघटन करताय, शासन आपल्या दारी कार्यक्रम असेल, लाडके बहिणीचे कार्यक्रम असेल, काल त्या अंबेजोगाईला होत्या, परवा लातूरला होत्या, उद्या कुठेतरी कोकणामध्ये रायगडामध्ये असतील, परवा कुठेतरी त्यांची फेसबुकची पोस्ट असते की विदर्भामध्ये चंद्रपूर किंवा वर्ध्यामध्ये त्यांचे कार्यक्रम चालू आहेत आणि संघटनात्मक बांधणी, एक रचनात्मक काम त्या संघटनेसाठी निष्ठेने करतायत आणि पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यावेळी मला दुसरे देखील विविध असे समाजोपयोगी कार्यक्रम घेणारे माझे मोठे बंधू जिल्हाप्रमुख महेशजी चिवटे यांच्या भाषणामध्ये आलेले आहेत आणि ज्या काही मुद्द्यांवर मला अपेक्षित होतं ते मुद्दे आदरणीय किरणजी कोरे साहेबांच्या भाषणामध्ये देखील येऊन गेलेले आहेत, त्यामुळे मी पुनरावृत्ती करणार नाही. मात्र या ठिकाणी सगळ्या उपस्थित बांधवांना मी सांगेल, आदरणीय नासिरभाई कबीर या ठिकाणी बसले ज्येष्ठ पत्रकार आणि सगळेच अनेक विविध क्षेत्रातील सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बंधू आणि भगिनींनो की चिवटे परिवार हा देणारा आहे, हा घेणारा नाही. गेल्या वीस पंचवीस वर्षातला तुम्ही जर इतिहास काढून बघितला तर या माध्यम म्हणजे आरोग्य सेवा असेल, विविध सामाजिक आंदोलन असतील, सामाजिक प्रश्न असतील, या सगळ्या माध्यमातून समाजातील सर्वसामान्य घटकाला केंद्रबिंदू मानून त्याची सेवा करण्याचं काम या सगळ्या चिवटे परिवाराच्या माध्यमातून अहोरात्रपणे सुरू आहे. महेशदादांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की कुठल्याही पद्धतीचं काम असेल, मग सेतूचं काम असेल, उत्पन्नाचा दाखल्याचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा विषय असेल, लोक आमदाराच्या कार्यालयाला अगोदर जात नाही, अगोदर महेश चिवटेच्या कार्यालयामध्ये येतात. मला वाटतं आमदारकीपेक्षा एक मोठी ताकद गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या या सगळ्या सामाजिक जीवनामध्ये चिवटे परिवारानं कमवली आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी, दोन वर्षांपूर्वी किरणजी, आपण या ठिकाणी श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या सहकार्यानं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याच मातोश्रींच्या नावे मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे मोफत डायलिसिस सेंटर चालू केलंय.
करमाळ्यामधला हा पहिला प्रयोग आहे, महाराष्ट्रामधला हा पहिला प्रयोग आहे. हे no cash counter dialysis centre आहे. या ठिकाणी कुठलाही डायलिसिस पेशंट येऊ शकतो, त्यांना फक्त आधार कार्ड आणि राशन कार्ड दाखवायचं आहे, मोफत डायलिसिस करून तो त्या ठिकाणी घरी जाऊ शकतो. अशा पद्धतीचा ग्रामीण भागातला पहिला प्रयोग हा आपण करमाळ्यामध्ये यशस्वी करून दाखवला आहे. स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी या परिसरामध्ये कधीच रक्तपेढी नव्हती. रक्तपेढी असावी असा विचार या आजी माजी आमदारांच्या डोक्यामध्ये कधी आला नसेल. सगळ्यांचं लक्ष फक्त कारखानदारी आणि कारखानदारीच्या माध्यमातून सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पुन्हा पैशातून सत्ता या पद्धतीने आजपर्यंतच्या इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी विचार केला आणि म्हणून सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून कधीही या करमाळा शहर आणि तालुक्यामध्ये रचनात्मक काम कधी झालं नाही, ना ते आरोग्य सेवेतलं झालं ना कुठला इतर सगळ्या विषयातलं झालं. आणि म्हणून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एकजूट दाखवायची आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. आणि म्हणून तुम्ही आज बघितलं असेल आपण एक रक्तपेढी या ठिकाणी सुसज्ज अशी काढली आहे, डायलिसिस सेंटर या ठिकाणी काढलंय. लवकरच किरणजी या ठिकाणी सुसज्ज अशा हॉस्पिटलचं काम देखील सुरू आहे. मी या ठिकाणी समस्त करमाळावासियांच्या समोर नम्रपणे सांगू इच्छितो की येणाऱ्या सहा जानेवारीला दोन हजार पंचवीस ला आमच्या आजोबा स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी मनोहरपंत चिवटे साहेबांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्याच नावे त्यांचं नाव, त्यांची चिरंतन स्मृती राहावी. फक्त पुतळ्यांची स्मारक करण्यापेक्षा ताई अशा पद्धतीनं जिवंत स्मारक जर हॉस्पिटलच्या माध्यमातून झाली तर खऱ्या अर्थानं ती श्रद्धांजली ठरू शकते. आणि म्हणून याच भावनेतून कैलासवासी मनोहरपंत चिवटे यांच्या नावे एक सुसज्ज रुग्णालयाचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. पुढच्या काही महिन्यांमध्ये ते काम पूर्णत्वास येईल, याच्यासाठी आमचे पिंटू भैया पाटणे सातत्यानं परिश्रम घेत आहेत. आणि मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की अतिशय नाममात्र दरामध्ये, म्हणजे बाहेरच्या कुठल्याही रुग्णालयामध्ये जिथे तुम्हाला हजारो रुपयांचा खर्च येईल त्या तुलनेमध्ये अगदी पन्नास टक्के दरामध्ये, कारण हे चॅरिटेबल हॉस्पिटल असताना आहे, मनोहरपंत चिवटे चॅरिटेबल रुग्णालय असं आपण त्याला नामाभिधान दिलेलं आहे. आणि म्हणून या माध्यमातून देखील अखंडपणे रुग्णसेवा करमाळा शहर आणि तालुक्यातील सगळ्या या नागरिकांची होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा हाच मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे की हा संपूर्ण चिवटे परिवार बंधू आणि भगिनींनो देणार आहे. या सगळ्या माध्यमातून जसा शिंदे साहेब एक छोटं उदाहरण महेशदादांनी दिलं की कुठला एखादा अडचणीतला माणूस आला, त्याच्या घरी कुठला आरोग्यविषयक प्रॉब्लेम आहे, त्याच्या घरी कुठलं तरी आर्थिक संकट आहे, तर शिंदे साहेब कुठली योजना, कुठल्या योजनेतून त्याला काही मदत करता येईल याच्यासाठी वाट बघत बसत नाहीत, स्वतःच्या खिशात हात घालून त्या ठिकाणी मदत देतात आणि त्या संबंधिताचं दिलासा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आता ही जी तुम्हाला भांडी मिळणार आहेत हे खरं तर इथल्या स्थानिक आमदारांचं काम असतं, स्थानिक लोकप्रतिनिधींचं काम असतं. मात्र या ठिकाणी मला नम्रपणे सांगायचं आहे की या तुम्हाला सगळ्या माता भगिनींना या सगळ्या भांडी योजनेचा लाभ मिळावा, या सगळ्या किट योजनेचा लाभ मिळावा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून सातत्यानं आठ ते दहा जणांची टीम सातत्यानं या शिवसेना संपर्क कार्यालयाच्या मध्ये अविरतपणे सेवा देते. आमचे नागेश चेंडगे असतील, आमचे इतर सगळे जगताप असतील, सगळे सहकारी असतील. आता आपण सेतू सुविधा केंद्र देखील शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा आपला मनोदय आहे, जेणेकरून इथल्या सगळ्या माता भगिनी असतील, सगळे नागरिक असतील, त्यांना मोफत उत्पन्नाचा दाखला मिळेल, मोफत राशन कार्डवरती नाव कमी जास्त करणं असेल त्या गोष्टी होतील, किंबहुना सगळी तुमची जी शासकीय प्रशासकीय जी कामं आहेत, जी दिल्या घेतल्याशिवाय, पैसे दिल्या घेतल्याशिवाय होत नाही, ती सगळी कामं मोफत आणि निशुल्क करून देण्याचा आमचा मानस आहे. आता मगाशी हा उल्लेख तुम्ही ऐकला असेल की खरं तर भांडी आज तुम्हाला मिळणं केवळ आणि केवळ अशक्य होतं. मात्र किरणजी शिंदे साहेबांनी आपल्याला जी शिकवण दिली आहे की व्यवस्थित पद्धतीनं नम्रपणे हात जोडून जर काम होत नसेल तर प्रसंगी बाळासाहेबांची जी शिकवण आहे ती शिवसेना स्टाईल वापरा, मात्र आपल्या सगळ्या बंधू भगिनींना न्याय मिळवून द्या. त्या पद्धतीने हा जळगावला जाणारी, सांगलीला जाणारी गाडी ही या ठिकाणी करमाळ्यामध्ये तुम्हाला लाभ मिळवून देण्यासाठी रातोरात वळवण्याचं काम हे महेशदादा चिवटेंनी केलं आणि म्हणून आज तुम्हाला हा सगळा भांड्याचा लाभ मिळणार आहे. किरणजींनी मगाशी तुम्हाला सांगितलं की एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून एवढं मानधन आता तुम्हाला मिळतंय आणि म्हणून हे सगळं मिळत असताना कुठल्याही पद्धतीचा संकोच न करता परतफेड आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण करतो की आता एकनाथजी शिंदे साहेबांनी भरभरून दिलं, भांडी दिली, किट दिलं, महिन्याला एवढे एवढे पैसे आता दिलेत. आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमचं कर्तव्य निभावायचं आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना परत मुख्यमंत्री करायचं आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब जर परत मुख्यमंत्री झाले तर आणि तरच ही महिला लाडकी बहीण योजना स्कीम चालू राहणार आहे, तर आणि तरच तुम्हाला ही भांडी मिळणार आहे. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे असतील तर तुम्हाला ही सर्वात मोठी ताकद लोकशाहीमध्ये मिळाली की ती मतदान, आणि या मतदान रूपी आशीर्वाद तुम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांना द्यायचा आहे. महायुतीचा जो कोणी या ठिकाणचा उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आपल्याला सक्षमपणाने उभं राहायचं आहे, तर आणि तरच एकनाथजी शिंदे साहेबांचे महायुतीचे हात बळकट होणार आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब परत मुख्यमंत्री झाले तरच तुमच्या खात्यावर दर महिन्याला पैसे मिळणार आहेत. शिंदे साहेबांनी काल परवा किरणजी सांगितले भाषणामध्ये की फक्त दीड हजार रुपयावर हे, हे सरकार थांबणार नाहीये. तुम्ही जर ताकदीनं एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिला, शिंदे साहेबांचे आता पन्नास आमदार आहेत, पुढच्या वेळी पंच्याहत्तर ऐंशी आमदार आले, भाजपचे आता एकशे पाच आमदार आहेत, ते भाजपचे परत एकदा शंभर सव्वाशे आमदार आले, अजित पवार गटाचे साधारणतः चाळीस पंचेचाळीस आमदार आहेत, ते पुन्हा तेवढ्या संख्येने निवडून आले आणि महायुतीचं सरकार परत एकदा दोनशे पेक्षा अधिक संख्येनं निवडून आलं तर येणाऱ्या काळामध्ये हे दीड हजार रुपये मानधन हे महिना तीन हजार रुपयावर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचार असलेला विचार पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाच्या पाठीशी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाच्या पाठीशी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उभं राहायचं आहे. महायुतीचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाच्या पाठीशी तुम्हाला उभं राहायचं आहे. आणि म्हणून मी अधिकच बोलणार नाही. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं काही आपला किरणजी, तुम्हाला आपलं माहिती आहे, रोखठोक स्वभाव आहे आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, जे महेशदादांनी भाषणामध्ये सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये जर महायुतीचा म्हणजे महायुतीचं तर सरकार शंभर टक्के येणारच आहे, मात्र महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी या लाडकी बहीण योजनेचं ही बंद व्हावी, ही लोकप्रिय योजना, या योजनेच्या माध्यमातून तुमच्या खात्यावर पैसे येऊ नयेत याच्यासाठी कोर्ट कचेऱ्या केलेल्या आहेत आणि सातत्यानं अजून देखील कोर्ट कचेऱ्या चालू आहेत. नागपूर खंडपीठ झालं की मुंबई उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय झालं की सर्वोच्च न्यायालय, अशा पद्धतीनं कोर्ट कचेऱ्यामध्ये ही योजना अडकवायची आणि तुमचं मानधन बंद करायचं, हा डाव त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी पुन्हा एकदा तुम्हाला जाहीरपणे आणि नम्रपणे आवाहन करणार आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सक्षमपणानं महायुतीच्या उमेदवाराला पाठीशी राहायचं. त्यासोबतच शेवटचा मुद्दा जो डॉक्टर श्रद्धा जवंजाळ मॅडमनी सांगितला की महिला भगिनींमध्ये गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून गेल्या दोन वर्ष दोन महिन्यामध्ये तीनशे एकवीस कोटी रुपयांचा अर्थसहाय्य आपण वितरित केलंय आणि बंधू आणि भगिनींनो तब्बल चाळीस हजार पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात आपल्याला यश मिळालंय. यापैकी जवळपास एक हजार पेक्षा अधिक करमाळा आणि या सगळ्या पंचक्रोशीतील रुग्णांचे प्राण आपण वाचवले. आज ही सकाळी मगाशी येत असताना मला दोघांनी निवेदन दिले आणि सांगितलं चलता चलता की आमचा रुग्ण या ठिकाणी शिंदे हॉस्पिटलला ऍडमिट आहे. एकाने सांगितलं मी करमाळ्याचा पण दीनानाथ मंगेशकरला पुण्यामध्ये रुग्ण ऍडमिट आहे, आपल्याला मदत करायची. मी तात्काळ त्यांच्या अर्जावर कारवाई करण्यासाठी पुढे निर्देश देखील दिलेले आहेत. मित्रांनो, सांगायचा मुद्दा एवढाच आहे की या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून काम करत असताना चाळीस हजार पैकी चार हजार पेक्षा अधिक रुग्ण जे आहेत ते कॅन्सरचे आहेत आणि यामध्ये देखील माता भगिनींना अधिक प्रमाण हे कॅन्सरचं आहे. यामध्ये स्तनांचा कॅन्सर आणि गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आहे. आणि म्हणून तुम्ही तर आता एक तीसी चाळीस मध्ये आहात, पण तुमच्या ज्या मुली आहेत, तुमच्या ज्या नाती आहेत त्यांना त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये एच पी व्ही व्हॅक्सिन नावाची जी लस आहे ती आदरणीय डॉक्टर श्रद्धा जवंजाळ मॅडम यांच्या माध्यमातून आपण मोफत उपलब्ध करून देत आहोत. तब्बल चार हजार रुपयांची व्हॅक्सिन आहे, पण तुम्हाला तुमच्या नातींना, तुमच्या मुलींना ही जर व्हॅक्सिन घ्यायची असेल, ही व्हॅक्सिन घेण्याचं वय योग्य वेळ आहे वय वर्ष नऊ ते चौदा, म्हणजे तुमची मुलगी तिसरी असल्यापासून ते अगदी सहावी सातवी पर्यंत जर असेल तर आवर्जून आपण ही व्हॅक्सिन घ्या, जेणेकरून तिला भविष्यामध्ये कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला सामोरं जावं लागणार नाही. दुर्दैवानं हा जर कॅन्सर जडला तर खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं, लाखो रुपयांचा खर्च येतो, केमोथेरपीची प्रक्रिया असते, केस गळती त्या ठिकाणी होते आणि खूपच आर्थिक संकटामध्ये या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुटुंब अडकतं. आणि म्हणून आपल्या सगळ्या माता माऊलींना, आपल्या येणाऱ्या पिढीला जर आरोग्य विषयक सुदृढ ठेवायचं असेल तर या सगळ्या वय वर्ष नऊ ते चौदा मधल्या मुलींनी हे लस घेणं बंधनकारक केलं पाहिजे, असं देखील या ठिकाणी मी विनम्र आवाहन करतो. ज्यांना ज्यांना ही लस घ्यायची आहे त्यांनी या शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये आपण नोंदणी करावी हे देखील विनम्र आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.
हम्म.
आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं आल्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो.
सोलापूर सोलापूर.
खास करून आभार मानतो किरणजी कोरे यांचे.
हम्म, बोल
ज्योतिताई, आपण बघितलं असेल किरणजी कोरेंना देखील शंभर एकशे एक ताप होता काल परवा, मात्र सलग गेली दोन तीन दिवस ते माझ्यासोबत संपूर्ण मराठवाड्यामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमांना उपस्थिती लावताय.
बोल ना, बोल ना, बोल ना. कुठं?
काल तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की लातूर शहरामध्ये आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा सन्मान ना माझ्या मातृभूमी करमाळ्यामध्ये झाला ना महाराष्ट्रामध्ये कुठल्या एखाद्या शहरामध्ये झाला.
व्ही I P दर्शन नाही नाही, व्ही I P नाही. व्ही I P ते स्टाफ, आमच्या स्टाफला मिळतं, पण आम्हीच जाणार नाही. मग गेलो असतो तर सांगितलं असतं, चल म्हणून.
आजपर्यंत सगळ्यात मोठा सन्मान माझा लातूरमध्ये काल किरणजी कोरेंनी त्या ठिकाणी सर्व सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून घडवून आणला.
मीच नाही मुंबईलाच नाही ना. आलो तर सांगाल तुला. एक दिवस अगोदर सांगून गेलो येईल.
लातूर शहरामधील सगळे मोठे मोठे सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर त्या ठिकाणी होते.
वाढदिवस तुझाच आहे ना? अरे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हभप गुरुबाबा माऊली औसेकर, म्हणजे ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सर्वात म्हणजे वारकरी संप्रदायाची समृद्ध परंपरा जपली जाते चक्रे भजनाची, अशा गुरुबाबा माऊलींच्या हस्ते आणि बसवेश्वरप्पा कोरणेश्वरप्पा स्वामीजी या दोन्ही महानुभावांच्या हस्ते माझा सन्मान त्यांनी त्या ठिकाणी लातूरमध्ये केला.
मी म्हटलं कोणाचा वाढदिवस आहे आणि बघितलंच नाही रे. कंटिन्यू नुसतं ते हे चालू आहे, सगळं कामातच आहे. ठीक आहे, चालतंय. बाकी नंतर वाढदिवसाच्या शुभेच्छा. मी सांगेल तुला, असेल तर सांगतो तुला. जाणार असेल तर सांगतो.
आणि एक न भूतो न भविष्यती असा एक सर्वोदय सत्कार सोहळा किरणजी कोरे आणि त्यांच्या सगळ्या टीमनं लातूरमध्ये केल्याबद्दल जाहीरपणे या ठिकाणी करमाळ्याच्या माझ्या मातृभूमीतून किरणजी तुमचा मनापासून आभार देखील व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ज्योतिताई असतील, किरणजी असतील, आमच्या श्रद्धाताई असतील, या सगळ्यांनी सगळ्या मान्यवरांनी आवर्जून शंभर दोनशे नव्हे तर तीन चारशे किलोमीटरचा प्रवास करून करमाळ्यामध्ये येऊन आमच्या चिवटे परिवाराच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपण जो आपला वेळ दिलेला आहे त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.